तिकीट पुस्तान घेणारे o okay. 아 e s a y e l a

চার ঘর দেওয়া সব ভার গেলে

एकंदरीत सपोर्ट आणि चालू आमका सपोर्ट हा फूल सपोर्ट आहे लोकांचा कॅन्डिडेटाचे विश्वास आहे लोकांचा आणि मला उमेद असा की आमचे हर्मल जे हे असा ते आमच्या महिलांसाठी राखीव केले म्हणून एक बायल जे डिसिजन घेऊ शकता ते दादलो घेऊ शकना असं बायल म्हटलं एक शक्तीचे प्रतीक असा तिका टायमार खंचे डिसिजन घेऊन जर किती जाय जे खबर असतं आणि ती डिसिजन घेतला आमचा कॅन्डिडेट असे दिसता म्हणून हा सपोर्ट करता आणि दुसरे म्हटल्या सपोर्ट आम्हाला खूप असा सगळे वाटेन आम्हाला विश्वास असा की के आमचं कॅन्डिडेट येतो लो, आणि लोकांचे मला असे दिसतं की जो कॅन्डिडेट आमचे प्रॉब्लम सॉल्व करू शकता लोकांसाठी उभं राहू शकता तेकाच लोकांनी निवडून दिवपचं जेच्यावर ती कॅपेसिटी आहात डिसिजन घेऊची फाल्या सकाळी आमच्या खाती आवाज उठवण्याची तेकाच निवडून दिवप लोकांनी असे हा लोकांकडे विनंती करता हे फावटी फक्त कॅन्डिडेट पोहून तुम्ही वोटिंग करा बाकी किती पोहू नका असे तरी मला दिसता स्वतः yes. पालिया एंट्री मारल्या पालिया सकाळच्यान आम्ही असा आज बरो प्रतिसाद असा सगळ्यांनी बरं आसपाव दिला आणि आमका दिसता आम्हीच विनिंग कॅन्डिडेट आता जर आम्ही जर माहिती जर घेतली जाल्यार तुमची हांगा मामा गेली मावशी गेली अशा मोठ्या प्रमाणात फ्रेंड्स हे दिसता म्हणजे रिले, रिलेटिव्ह रिलेशन्स दिसता अनुभव आयला त्यांचा अनुभव म्हणजे सगळी सपोर्टिव्ह नी मामाला गावां सगळ्यांनी आमका दिलं असं आश्वासन आम्ही सगळी तुमकात म्हणून त्याच्याबद्दल काय दुबव प्रचारक भी बरोबर भोवता अनुभव आयला सगळे सगळेजण बरे कोऑपरेटिव्ह करतात आणि सपोर्ट असा आता त्यांचा सपोर्ट असा म्हणून आणि बरे दिसता असे सगळ्या प्रचार बी कर आणि चांनी बरो साथ मिळा